नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या 30 तारखेला भव्य बैलगाडा शर्यत ओपन चेंगी मैदान मित्रांनो संपन्न होणार आहे. म्हणजेच मौजे मित्रांनो मानेवाडी कातर खटाव मित्रांनो फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे मित्रांनो संपन्न होणार आहे. तर वार मंगळवार दिनांक मित्रांनो 30/9/2025 रोजी मित्रांनो संपन्न होणार आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस पण चांगलंच आहे, 1 लाख रुपये, 71,000, 51,000, 31,000, तसेच 21,000, 15,000 आणि 11,000. तर असं मित्रांनो बक्षीस स्वरूप आहे. क्वार्टर फायनलला पण चांगले बक्षीस, प्रथम क्रमांकाला आहे क्वार्टर फायनलला 5,000, परत 3,000, 2,000, 2,000, 2,000, 2,000 असं मित्रांनो आहेत. तर लाईव्ह प्रेक्षकांना असणारे P3 लाईव्हला. तर मित्रांनो ह्या मैदानामध्ये काही फिक्स पैरे आणि काही संभावित पैरे आज आपण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की उद्याचे मैदान संपन्न होणार आहे आणि नक्की टॉपची नंदी आपल्याला ह्या मैदानामध्ये 100% दिसणार आहे. तुम्हाला माहिती आहे आज पण मित्रांनो एक मैदान संपन्न आहे, पण एक आदत आणि एक बैल आहे, त्यामुळे एवढी नंदी मित्रांनो टॉपच्या ह्या मैदानामध्ये आले नाहीत, पण ओपनच्या मैदानामध्ये तर मात्र टॉपची नंदी आपल्याला दिसणार आहेत. तर चला कोणते कोणते नंदी आहेत उद्या येणार आहेत ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगूया. तर चला मित्रांनो, तर पहिलाच असणार आहे ती म्हणजेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा अभिजितभाई यांचा आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा मित्रांनो. आणि त्याच्याबरोबर दिसेल आपल्याला वाटेगावकरांचा बादल. तुम्हाला माहिती आहेच बादल पण काय पळतोय, आणि सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल ही आपल्याला जोडी मित्रांनो पैठणी दिसायची पण शक्यता खूप आहे. तर तुम्हाला काय वाटतं ही जोडी पळेल का? नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की सोशल मीडियावर पण आता सध्या खूप चर्चा आहे ह्या जोडीची दोन्ही पण सर्जा आणि बादलची. तर नक्कीच मित्रांनो पळेल असं वाटते आपल्याला, नक्की पळाले तर चांगलं स्पीड मात्र ह्या जोडीला लागेल. तर 2 नंबरचा असणार आहे भवानी. तुम्हाला माहितीच भवानी काय पळतो मित्रांनो, आणि भवानी आणि शंभू ही मित्रांनो आपल्याला जोडी पळताना दिसेल. तर तसेच आता त्या टॉपमध्ये पळतो मित्रांनो म्हणजेच गोविंदा आणि कार्तिक ही टॉप जोडी आपल्याला पळताना दिसेल. आणि तुम्हाला माहिती आहे गोविंदाला काय स्पीड आहे आणि कार्तिकला काय स्पीड आहे, त्यामुळे गोविंदा आणि कार्तिक ही आपल्याला जोडी मित्रांनो पळताना दिसेल. तर तसेच मित्रांनो चौथा चिमण्या, तुम्हाला माहिती आहेच चिमण्याला काय स्पीड आहे, आणि चिमण्या आणि उत्तम शेठ किरणाप्पा यांचा रायना आणि चिमण्याची मित्रांनो खूप शक्यता आहे आपल्या दिसायची, कारण की ही पण टॉपमध्येच पळती जोडी तुम्हाला माहिती आहेच. त्यामुळे ही जोडी तर नक्की पाहिली तर ह्या जोडीला मित्रांनो चांगलं स्पीड मात्र लागणार. त्यामुळे ही पण मित्रांनो जवळजवळ 70% तर मित्रांनो फिक्सच आहे जोडी, कारण की ह्याची पण चर्चा खूप चालू आहे. त्यामुळे ही मित्रांनो पण आपल्याला पाहायची शक्यता खूप आहे. तर तसेच पाचवा शाकीरभाई यांचा राजा आणि मित्रांनो घरचीच गाडी पळेल राजा आणि सम्राट ही घरचीच गाडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसल्या मैदानामध्ये. तर कारण की ही जोडी मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच, घरची पळाली तर घरची गाडीला चांगलं स्पीड लागते, त्यामुळे राजा आणि सम्राट आपल्याला घरची गाडी पळताना दिसेल. तसेच विठ्ठलाचा तेजा आणि कोणाबरोबर पळेल, विठ्ठलाचा तेजा आणि मित्रांनो शेवायापांचा पाखऱ्याबरोबर आपल्याला पळायची शक्यता आहे. तर तसेच मित्रांनो तुम्हाला माहिती आहे मिलिंद शेट यांचा भुंगा डॉन नक्की कोणाबरोबर पळेल, तर भुंगाचे मित्रांनो अनेक एवढे अपडेट नाही, संभावित पायरा आहे भुंगाचा. तर भुंगा आणि मित्रांनो देवान्या घरची गाडी मित्रांनो आपल्याला पाहायची पण शक्यता आहे, कारण की अनेक मला माहीत नाही एवढं कन्फर्म, पण मी संभावित आहे पायरा भुंगा आणि देवान्या पळेल असं मी अंदाज सांगतो तुम्हाला, आपल्याला एवढं कन्फर्म माहीत नाही जोडीचं. तर आता असणार मित्रांनो अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच मित्रांनो सर्वांचे मनाधिराज्य केलेलं म्हणजेच 12व्या हिंदकेसरी झालेला आपल्या सर्वांचा लाडका मित्रांनो बकासूर आणि त्याच्याबरोबर कोण पळेल, तर विनायक शेठ मित्रांनो यांची नवीन खरेदी तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो डायमंड ही खूप चर्चा आता सध्या ह्या जोडीची इंस्टाग्रामवर पण आणि सोशल मीडियावर तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं ही जोडी मित्रांनो आपल्याला खूप शक्यता आहे पळायची, आपल्या बकासूर आणि डायमंड ही जोडी नंदी, ही जोडी नंदी पळाली ना दोन्ही नंदी मित्रांनो चांगलं स्पीड मात्र ह्या दोन्ही पण नंदी लागेल. तर बघू नक्कीच तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, डायमंड आणि बकासूर पळतील का, नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर खूप चर्चा आता सध्या ह्या जोडीची पण. आता असणार आहे मित्रांनो आठवा म्हणजेच मित्रांनो सोन्या 2211 ही संभावित पायऱ्या आहे, मला अनेक माहीत नाही कन्फर्म, तरी तुम्हाला सांगतोय. कॉकटेल उर्फ सुंदर सोन्या 2211 आणि कॉकटेल ही मित्रांनो पाहायची शक्यता आहे, पण संभावित पायऱ्या आहे. आपण बघू नक्कीच तुम्हाला काय वाटतं ही जोडी पळेल का, नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आता असणार आहे नववा मानगरकरांचं वादळ, तुम्हाला माहिती आहे वादळ मित्रांनो चांगलंच पळतंय, टॉपमध्ये पळत असतं. तर वादळ कोणाबरोबर पळेल, तर वादळ मित्रांनो आणि डोरलेकरांचा हरण्याबरोबर पळायची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं ही जोडी पळेल का, नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की डोरलेकरांचा हरण्या पण तुम्हाला माहिती आहेच काय पळतोय ती आणि वादळ पण काय पळते तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे ही जोडी मित्रांनो एकत्र आली ना तर नक्कीच ही जोडी आपल्याला काहीतरी करून दाखवेलच. तसं असणार आहे मित्रांनो दहावा कारुंडेकरांचा चिक्या आणि त्याच्याबरोबर असणार आहे म्हणजे टॉपमध्ये पळतोय उर्मिला यांचा अर्जुन आणि चिक्या ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पण पळताना दिसायची दाट शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटते मित्रांनो ही जोडी पळेल का, नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की ही जोडी मित्रांनो पाहिली ना या जोडीला नक्कीच चांगलं स्पीड लागणार आहे, कारण की चिक्याला माहिती काय स्पीड आहे मित्रांनो. त्यामुळं ही दोन नंदी पाहिली तर नक्कीच चांगलं स्पीड मात्र ह्या जोडीला लागेल. तर मित्रांनो आपण सांगितले तुम्हाला काही फिक्स पैरे काही संभावित पैरे. तर आजची अपडेट कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की उद्या टॉपचं मैदान आहे, त्यामुळे उद्या आपल्याला सर्व टॉपचे नंदी मात्र ह्या मैदानामध्ये दिसणार आहेत. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे मित्रांनो मानेवाडी कातर खटावे ते मैदान होणार आहे मित्रांनो, टॉपचं मैदान आहे, त्यामुळे आपल्याला चांगलं ह्या मैदानामध्ये पण चांगले चांगले नंदी आपल्याला दिसणार आहेत. तर मित्रांनो आजची व्हिडिओ एवढीच होती, तुम्हाला सांगायचं होतं की कोणते कोणते नंदी येणार आहेत, तर नंदी टॉपचे नंदी ह्या मैदानामध्ये 100% आपल्याला दिसणार आहेत. तर चला मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो जय महाराष्ट्र, जय शिवराय. आपण पुन्हा एकदा मित्रांनो नवीन अपडेटमध्ये भेटूया. सर्वांचं मित्रांनो आल्याबद्दल आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत होतं आणि नक्कीच आपलं चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय.